तर मित्रांनो, माझं नाव आहे महेश. आज आपण रिव्ह्यू करणार आहोत किल मूवीचा. तर मित्रांनो, मी किल मूवीची तुम्हाला शॉर्टकटमध्ये एक छोटीशी स्टोरी सांगतो फक्त, नंतर तुम्ही मूवी बघून घ्या, तुम्ही गेस्ट करू शकता मूवी वगैरे कशी. एक सिम्पल स्टोरी आहे फक्त, पण पण ॲक्शन तुम्ही मार्को पाहिली, मार्को वगैरे पाहिलीच असेल ना, मार्को तर सर्वांनीच पाहिलेली, मार्को ॲनिमल वगैरे हे त्याच्यामध्ये फक्त ॲक्शन एक ठीक आहे, एक नॉर्मल वगैरे ॲक्शन दाखवली. मार्कोमध्ये पण एक लास्टला थोडंसं ॲक्शन सीन आहे, तो एक तीस मिनिटाचा आहे. ह्या मूवीमध्ये पूर्ण स्टार्टपासून तर एंडपर्यंत फक्त ॲक्शन आहे, नुसती ॲक्शन ॲक्शन ॲक्शन. तुम्ही बघशाल तुम्ही बघशाल अरे काय ॲक्शन आहे का, अरे एवढं एवढं नेक्स्ट लेवल, ते बी बॉलिवूडमध्ये. बॉलिवूडमधला जॉन विक असं म्हणू शकतो आपण लक्षला. ॲक्टिंग वगैरे खूप छान आहे मुलाची आणि ॲक्शन ॲक्शन तर बाप लेवल आहे. मी अजूनपर्यंत अशा मूवी बॉलिवूडच्या तर एका पण मूवीमध्ये असं ॲक्शन वगैरे पाहिलं नाही अजून पण, हाय बजेटवाल्या मूवीमध्ये सुद्धा. आणि आपला राघव, राघवची पण ॲक्टिंग खूप चांगली आहे. ॲक्शन वगैरे तर एवढी येत नाही, पण मग ते कॉमेडी कॉमेडी पण छान करतो. विलन असून एक चांगलं लक्ष वेधून घेतो. तर मित्रांनो, मी तुम्हाला हे सजेस्ट करेल की हा मूवी तुम्ही नक्की बघावा, बघून मला कमेंट करा कसा वाटला तुम्ही ते सांगा. जर तुम्ही बघितला असेल तरी पण मला कमेंट करून सांगा का कसा आहे मूवी. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.